हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? आणि हो, टायमिंग जे आहे ते साडेचार वाजलेले आहेत. आजचा वार आहे गुरुवार. आजचा व्हिडिओ पण आज सकाळी झालेला आहे. पण हो, माझ्याकडे ना बघू शकता खूप छान असे ड्रेस आलेले आहेत, जे म्हणजे कसं डेलीसाठी आपण वापरू शकतो. तर आपलीच ताई आहे जी आपले व्हिडिओ खूप आवडीने बघते, मुंबईमध्ये आहे. तिचा एक छोटासा व्यवसाय आहे, शॉप आहे, कपडे सेल करणं, भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत ते तिच्या आहेत. मला म्हणले की ताई तुझ्यासाठी मला ना दोन असे ड्रेस पाठवायचे आहेत की जेणेकरून तू डेलीसाठी वापरू शकतील आणि तुला बघ कसं वाटतंय. जर तुझ्यापर्यंत कपडे आले, तुला आवडलं तर तू नक्कीच बाबा कसं आहे काय आहे रिव्ह्यू दे. तर यस, आणि मी कायम सांगत आलेले आहे की जी कुठली माझी ताई घरातून किंवा कुठल्याही ह्याच्यातून व्यवसाय करत असेल, तुमच्या ताईचा तिला कायम सपोर्ट असणार आहे. त्यामुळे ही जी ताई आहे त्या ताईनं मला पाठवलेला आहे. तर ड्रेस बघूया. पॅन्ट एक आहे, ओढणी आहे, म्हणजे तो शर्टच आहे आणि कॉटन आहे. बघू शकता अशा पद्धतीनं आहे. थोडंसं मी शिवानीकडून फिटिंग करून घेते, म्हणजे कसं मला जेवढं पाहिजे तसं. लॉंग आहे आणि मला लॉंग खूप आवडतं, म्हणजे असं शॉर्टपेक्षा ना लॉंग बरं, कारण लॉंग का बरं, लॉंगमध्ये ना थोडीशी उंची व्यवस्थित दिसते. शॉर्ट जे गुडघ्यापर्यंत किंवा गुडघ्याच्या खाली काही ड्रेस आहेत माझे, मी वापरलेले आहेत बघा, त्याच्यामध्ये हाईट थोडीशी कमी दाखवते. आणि ही पॅन्ट आहे अशा पद्धतीनं, आणि याला ना इलॅस्टिक आहे, हे बघू शकता पाठीमागे आणि पुढे नाडी पण आहे, म्हणजे दोन्ही पण काम होतंय. जरी साईज एखाद्याची जास्त असेल कंबर तर त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. तिने मला ऑप्शन खूप कलरचे पाठवलेले, मला जे आवडतं ते मी घेतलं, धडक भडक कलर असो. कलरबद्दल आणि खूप साऱ्या कमेंट येतील, मी सांगेन पन्नास टक्के हो असणार, पन्नास टक्के नाही असणार, आणि मी ते कायम मान्य केलेलं आहे. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात आणि सजेस्ट प्रत्येकजण करू शकतो, प्रत्येकजण आवडलं आवडलं म्हणून बोलू शकतो, नाही तर नाही म्हणून बोलू शकतो. अशा पद्धतीने आहे. मी देईन शिवानीकडे आता जस्ट टिप मारून घेईन, मी तुम्हाला घालून दाखवेन. आणि खरंच सांगते मनापासून, जर कुठल्या ताईला आवडला तर त्या ताईकडून जरूर ऑर्डर करा. हा एक ब्ल्यू कलर, त्याच्यावरती ना ही ओढणी आहे आणि ही पॅन्ट आहे अशा पद्धतीनं. साईज माप खूप मोठी आहे, तर फिटिंग न करता मी घातलेलं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल माझी फिटिंग जी आहे ती किती दिसत आहे बघा, एवढी. बाकी हात वगैरे मला तर वाटत नाही फिटिंग करायची गरज आहे बघा ताईनो, कारण का हे कापड ना नंतर पूर्ण आकसून आलं तर मग जाणार नाही. आता आकसून म्हणजे काय, आमच्या भाषेत, आम्ही ज्या आपल्या गावठी भाषेत बोलतो तर ओढून धरल्यागत असतं ना कापड पुन्हा असं आम्ही त्याला आकसूनच म्हणतो. जे कापड पुन्हा ना असं तुम्हाला साईजला कमी पडतं त्याला आम्ही आकसून म्हणतो. तर आणि त्यात कसं आहे, घरामध्ये कोणीच नाहीये की जेणेकरून माझं फुल तुम्हाला दिसेल. हा आहे दुसरा टॉप. ओढण्या मात्र मऊसूत, अगदी हलक्या फुलक्या आहेत. आणि याचे गळे मला आवडले, व्यवस्थित आहेत. फिटिंग आहे नॉर्मली अशा पद्धतीने, अगदी थोडंसं फिटिंग. कॅटलॉगमध्ये कशा पद्धतीने दिसतंय बघा, हे असं, हे अशा पद्धतीने.
हे जे टायमिंग होतं ना, या टायमिंगला माझी एक्स्ट्राची जी कामं आहेत त्याला मी बऱ्यापैकी वेळ देते. कारण संध्याकाळचं कसं असतं की एक्स्ट्रा काम माझं निघणार असेल तर सकाळी स्वयंपाकाचं थोडंसं पूर्वनियोजन जे असतं ना ते जास्त असतं, जेणेकरून संध्याकाळी डबल काही नको, आपल्याला जे काम करायचं आहे तेच काम झालं पाहिजे. मी जसं म्हणलेलं होतं की मला महिन्याचं जे काय पूर्वनियोजन करायचं होतं ते ह्या वेळेला नाही जमलं. एक झालं की एक, एक झालं की काही ना काही तर सुरूच आहे आपलं, त्यामुळे त्यामध्ये राहून गेलं. गेल्या वेळचा जो काय डीमार्टचा बाजार आणि आता जे काय आणलेला होता तिकीटचा, हे सगळं मी एका साईडला काढून घेतलेलं आहे. कारण सुरुवातीला हे डबे जे आहेत ते क्लीन करणार. जेव्हा मी या घरात आल्यानंतर पसारा मांडला ना, त्याच्यावर मी हे डबे क्लीन केले नव्हते. आता तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या रेग्युलर ताईंना किती दिवस झाले. आणि हे जे कॅन आणलेलं आहे ना, हे कॅन बरं पडलं, कारण माझ्या हातात जी बॉटल आहे ती बॉटल आणि हे कॅन याच्यामध्ये पैशांची बचत जी आहे ते भरपूर प्रमाणात आहे, म्हणून आम्ही कॅन घेतलं. जसं शॅम्पूचे बॉटल किंवा हँडवॉश आपण काय केलेलं आहे, एक्स्ट्राचा मोठा पॅकेट घेतलेला आहे. जेवढी क्वांटिटी वाढते तेवढे रेट जे आहे ते कमी होतात. बघा तुम्ही कधी पण त्याच्यामागे बचत होते ना, आपण जेवढं पाहिजे तेवढंच वापरणार आहे. असं नाही की बाबा आता एवढा कॅन आणलाय म्हणजे हा कॅन आपण महिना दोन महिन्यात घालवणार, असं नाही. त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचं आपण जर घेतलं ना तर त्याच्यामागे पैसे जे आहेत ते बऱ्यापैकी बचत होतात, म्हणून ते आणलेलं आहे. आता लूजमध्ये मी काढून घेतलेलं आहे. मला जाईल कमीत कमी चार पाच महिने तरी आरामात जाईल. जे काय खाली राहिलेलं होतं त्या लिक्विडमध्येच मी हे टोटली सगळं क्लीन केलेलं आहे. डब्यांचं म्हणायला गेला तर कधी पण मी जेव्हा बाजार असा भरत असते किंवा डाळी डुळी एकदम जास्त भरते, आता बघा पावसाळा आहे त्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
भांडी जी आहेत ती घासून ठेवली, आता पाणी निचरते.
शाळे
हा
मला ए बी सी डी आणि अ आय.
हा अ आई, आणि तुला हम्म
मला अभ्यास.
अभ्यास पडेल बाबा सांगेल. ही जी क्वालिटी आहे ते मात्र दे हो, पटकन दे मला, मी पहिला टाकून घेणार आहे मग बाकीचं करणार आहे.
आता पाहिजे.
हे जे रोल आहेत ना, मला खरंच सांगते खूप छान आणि खूप बेस्ट वाटले. एका ताईची अशी कमेंट होती, मी रात्री बघितली, की तिचं म्हणणं होतं की हे असे गुंडाळतात याचा काही उपयोग नाही आहे. हे गुंडाळतात म्हणजे प्लेन बाजू जी आहे ती वर टाकायची नाही, खडबडीत बाजू जी आहे ना ती वरच्या साईडला ठेवायची, मग गुंडाळत नाही आहेत. मी सुरुवातीला असे टाकले होते, पण नंतर आहे ना पुन्हा कडा ज्या आहेत ना कट केल्या. माझा तर रिझल्ट खूप छान आहे आणि खूप कमी पैशामध्ये अगदी टोटली किचन म्हणजे जेवढ्या काही ट्रॉल्या आहेत ना तेवढ्या सगळ्या टाकून अजून पण शिल्लक राहिलेलं आहे. मी आता ते जमलंच तर फ्रीजमध्ये टाकणार आहे.
क्वालिटी बघायला गेलं तर तो आणि हा सेम क्वालिटी.
माझं नियोजन कसं मी केलेलं होतं की आता मला बाजार तर सगळा भरून ठेवायचाच आहे, सोबत मी डबे स्वच्छ करणारच आहे, पण याच वेळेला जर ट्रॉलीमध्ये पेपर टाकले आणि जी काही भांडी आहेत ती मी काढली, त्यातली मला कळतं की बाबा कुठली क्लीन करणं गरजेचं आहे. काही मसाल्यांचे डबे जे होते ते रिकामे मला मिळाले, ते पण मी स्वच्छ केले, कारण काही आता जे काही शिल्लक बाजार आपला असेल त्याच्यातल्या वस्तू ज्या आहेत त्या पण भरायला उपयोगाला येतं. आणि ज्या चॉपरबद्दल बोलत होते ना, ते चॉपर मी इथं तुम्हाला दाखवेन की जवळजवळ सहा वर्षात ना मला तीन चॉपर झाले. आणि मी जो काल चॉपर दाखवलेला होता ना, एका ताईची कमेंट होती की ताई तो अजिबात घेऊ नको, मी घेऊन फसलेले आहे. म्हणून मी आधी शेअर केलं, कारण जेणेकरून मला रिव्ह्यू भले मला स्वतःला न बघता तुमच्याकडून तो कळतो म्हणून मी शेअर केलेलं होतं. हे बघू शकता आता असं ओढतंय, पण जेव्हा तुम्ही याच्यामध्ये काही टाकता आणि ओढायला चालू होतात तर ती दोरी जी आहेत ना पुढं जातच नाही आहे आणि आतल्या साईडलाच काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. मी तुमच्या दादाला विचारत होती एवढं मला नीट करून द्या, एक होतोय नीट आणि दुसरा जो आहे तो नाही, आतून पूर्णच ते तुटलेलं आहे.
सव्वा सहा वाजलेले.
त्या बांधून दिल्यात.
काय रे बाळा,
आवाज घातली. घालता येते हात पोचतो.
अरे आता अभ्यासाला बसेल रे, काय काम आहे?
त्या खुर्ची घ्यायला लागते ना.
आरू शाळेत आला ना एक पंधरा वीस मिनिटं खेळतो. मी जो पण तिथं गाडी गाडी चालवते ना तो पण तिथं असतोय, कारण बघा सकाळी जातोय, सकाळी तर त्याला खेळायला मिळत नाही, अखंड दिवस शाळेमध्ये, आणि मग संध्याकाळी आल्यावर एक अर्धा तास तास खेळतोय, तिथनं मग अभ्यासाला लागतोय. आणि चिऊचं कसं आहे, तिचं आलं की आपलं तिच्या तिच्या दादात असते, तिला काही जास्त बाहेर खेळायचा इंटरेस्ट नाही, इथं कोण मैत्रिणी नाही आहेत चिऊच्या.
जळजळाय काय लागलं ते वाटलं मला.
पित्त जळजळायला लागले आज, कुठं काय खाण्यात असं होतं
हां, तुम्ही त्या ह्याच्या कढीपत्त्याच्या चटणीत खो खोबरं घातलं.
झालं, अगं दिसलं खोबरं, माझ्या मते ते खोबरं बघून जळजळायला लागलं असेल.
आता जळजळायचं कारण गावलं ना मला तिथं.
एवढंसं टाकलं, एवढंसं एवढं खोबरं टाकले तुम्ही बघितलं त्या कढीपत्त्याच्या चटणीत.
हम्म. एवढं घाल नाही तर तेवढं घाल, मला ॲलर्जी असल्या का ते प्रसाद दिला तरी मी खोबरं खातो का कधी?
पण असं नाही चालणार प्रत्येक रेसिपीत, थोडं कमी नका हलावच.
मला ते खोबऱ्यात काय प्रॉब्लेम आहे मलाच माहित नाही ना.
व्हिडिओ बघताना खोबरं दिसलं, अवघड आहे. तर चला मी पुन्हा हा ड्रेस घातलाय, केसवर बांधू काय वाऱ्यानं आणि सगळी एकात एक एकात एक होतील
का आणि ते
आता जस्टच कमेंट होती, अजिबात कपड्यांचा सेन्स नाहीये, ड्रेस ह्या ड्रेसवर जरा. मी पुढे जाते, जाता जाता पहिला कापूर जो आहे ना तो लावते, कारण सव्वा सहा वाजलेत. या टायमिंगला जर लावलं तर सगळीकडे छान असा वास पसरतोय. आणि मी आज हे दरवाजा लावला का माहितीये का, फॅन ना हा जो दिवा आहे ना
पंखा जर फास्ट लावला, परशी पुसताना वगैरे लावला ना, तर हा दिवा ना फडफड पडायला चालू होतो. हा, कारण ओपन आहे ना, डायरेक्टली हवा लागते म्हणून. बाकी आजची दिव आजची पूजा मी अशा पद्धतीनं याच्यामध्ये लक्ष्मी माता दोन आपले गज असे ठेवलेले आहेत. पण आज कमेंट होत्या की श्रीयंत्राला ठेव, आता उद्या सगळं हे करेन. आज फुलं नव्हती.
मी इथं तुम्हाला काय दाखवत होते, कारण वाईस माझा तेवढा कॅप्चर झालेला नव्हता, मोबाईल खाली होता त्यामुळे. तर हा तांदळाचा माझा डबा आहे जे रेग्युलर मी पूजेसाठी ठेवलेला आहे. एका ताईने मला कमेंट केलेली होती की शिवलिंग जो आहे पूजा करायच्या आधी तोपर्यंत तांदळाच्या डब्यात भरून ठेवावा, म्हणून मी ठेवलेलं दाखवत होते.
तर आम्ही आलोय शिवानी अजून मागणं गाडी घेऊन यायचंय. मला भरपूर कमेंट आहेत की मागं बसवून शिक,
खरं माझे पाय पोचत नाहीत ना,
डबल सीट येणार नाही म्हणता तो
डबल शीट येते.
येते?
एकदा तुझ्या अंगाचा बॅलन्स, गाडीचा बॅलन्स तुला समजला नाही, नंतर मग मी कसं असते, मी माझ्या बॅलन्स आणि तुझ्या बॅलन्सवर डबल शीट करता येते.
हा ओके.
मी पण बॅलन्स करू शकतो ना तुझी गाडी.
हम्म. पण भरपूर कमेंट अशाच होत्या की ड्रायव्हिंगला पण आपल्याकडे नाही आहे सोय आपल्याजवळ.
तसं काही नाही. आता मी शिकलो काय डबल घेऊनच शिकलो नाही, माझं मी एकटंच शिकलो. आता चोबल नेतोय.
<laughs> हे बघा हा बंगला, खूप सारे आम्ही ते त्या रोडनच येतो ना तिथूनच, तर खूप बघते मी वायरा केबला साऊंड कॅमेरा ऍक्शन म्हटलं मेकअप मेकअप लय काय काय चाललेलं असते. पण मी अजून एकदा सुद्धा तिथं थांबली नाही, कारण तेवढं हे वाटत नाही, भीती वाटते आणि कोणाला व्यत्यय नको कोणाच्या कामामध्ये. पण तिथं शूट सुरू असते खूप साऱ्या सिरियल. आता सध्या सुद्धा काही सिरियल सुरू आहेत.
चला आहे, चल चल चल.
मला लागलं राव
बरं सावकाश.
अंगवाला.
तर गाडी चालवण्याचा हा तिसरा दिवस होता. बुधवारी तिसरा दिवस येत होता, पण काय झालेलं होतं की त्या दिवशी ना अचानक तुमच्या दादाचे मित्र वगैरे आलेले होते, त्यामुळे आम्ही त्यावेळेला येऊ शकलो नाही, म्हणून बुधवारचा गॅप पडला आणि हा गुरुवारचा तिसरा दिवस आलेला आहे. अन्यथा गुरुवारी माझा चौथा दिवस येत होता. मला बऱ्यापैकी अजून थोडंसं हे झालं असतं, पण असो, जे काय आता गाडी ज्या ताई शिकत आहेत किंवा कोणाला तर शिकवत आहेत त्यांनी जरूर सांगावं. आणि खूप साऱ्या गोष्टी त्या मला सांगतात आणि काही ताईंनी मला व्हिडिओ पण पाठवले की ताई हे बघ ते बघ, नावं सांगितली, मी त्या त्या गोष्टी बघत असते. खूप मनापासून तुमचे आभारी आहे पुन्हा एकदा.
झाले बास, कारण दादा पण दमायला लागले आणि मला पण मूठ वळवून वळवून आणि पकडून पकडून दुखायला लागलं माझं पण हात.
हो देवा.